हाय, हॅलो, नमस्कार. जीवन एक अश्वमेध या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, कंटाळवाणा चेहरा आणि नैराश्य बाजूला सारत व्हिडिओला पूर्ण बघा. जेव्हा कधी तुम्हाला वाटेल की व्हिडिओ बोर होत आहे, त्यावेळी फक्त एक लाईक करा आणि तुमच्यासाठी हा भाऊ, तुमचा मित्र नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. पण I hope, मला असं वाटतं मित्रांनो की तुम्ही ही जी स्टोरी ऐकली ही सत्य घटनेवर आधारित स्टोरी आहे मित्रांनो. असं झालेलं आहे, असं समाजात होत आलेलं आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, आपण आपल्या स्टोरीकडे जाऊया. आता स्टोरी सांगायची झाली म्हणजे एखाद्या आजीबाईने सांगितलेली स्टोरी असं नाही मित्रांनो, ती गंमत वेगळी होती. मी जे सांगणार आहे त्यात तुम्हाला जीवनाचा सार नक्की मिळेल असं मला वाटतं. तर खूप काही वर्षापूर्वी एक परिवार होता. त्या परिवारामध्ये प्रामुख्याने आई, बाबा आणि एक मुलगा. हे त्रिकूट फॅमिली मित्रांनो राहत होती. तर शेतकरी कुटुंब असल्यामुळे आर्थिक प्रॉब्लेम त्या फॅमिलीला होत होते. तरी पण आईबाबांचं जे स्वप्न असतं, नॉर्मली असतं, सर्वांचंच असतं की माझ्या मुलाने मोठं व्हावं, म्हणजे अधिकारी व्हावं, काहीतरी जॉब करावा, आपल्यासारखं शेतकरी किंवा काबाड कष्ट असेल, मेहनत असेल, मेहनतीचे जे काही काम असतील ते करू नये असं प्रत्येक आईबाबांना वाटत असतं. तसंच कथेतील जे आईबाबा आहेत त्यांना पण वाटायचं. आणि ही कथा तुमच्या मनाला चटका लावून जाईल मित्रांनो, म्हणून व्हिडिओला स्किप करू नका आणि तुम्हाला जीवनाचा सार नक्की मिळेल असं मला वाटतं. तर त्रिकूट फॅमिली असले असली तरीही त्या फॅमिलीमध्ये एक गोष्ट होती, ते म्हणजे समाधान. आज मित्रांनो, आयुष्य जगत असताना समाधान कुठेच मिळत नाही. माणूस शोधत असतो समाधान कुठं आहे. मग ते एखाद्या आईला साडी घेतल्यावर त्या आईच्या डोळ्या डोळ्यात जे पाना पाणी येतं किंवा तिच्या डोळ्यावर ते तेज येतं, ते ग्लो येतो, किंवा जे आईला बोलावंसं वाटतं पण ती बोलत नाही, तिच्या भावना अबोल होतात आणि तिच्या डोळ्यातून ढसा ढसा पाणी येतं. तिला असं वाटतं मी याला मोठं केलं, आता ती माझ्या मुलाने मला साडी घेतली. तो मोमेंट, तो क्षण डोळ्यासमोर आणा मित्रांनो.
आज तुमचा भाऊ तुम्हाला ह्या व्हिडिओच्या थ्रू जीवनाचा असा सार शिकवणार आहे मित्रांनो की तुमचं जीवनाचं सोनं नक्कीच होईल. पण त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कारण मी पुन्हा पुन्हा तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर व्हिडिओकडे जाऊया. तर स्टोरी अशी आहे मित्रांनो, ग्रामीण जीवनातली स्टोरी आहे. साधं कुटुंब आहे, शेतकरी कुटुंब आहे, काबाड कष्ट करणार कुटुंब आहे. त्यामध्ये त्रिकूट फॅमिली आहे मित्रांनो, त्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत. हे इथपर्यंत समजलं मित्रांनो तुम्हाला. म्हणजे एक गरीब फॅमिली आहे मित्रांनो. शेतकऱ्याचं कुटुंब म्हटल्यावर गरिबी हा मोठा प्रश्न असतो मित्रांनो. ते बोलतात ना, ज्याला पिकवता येतं त्याला विकता येत नाही. आजकाल शेतकऱ्याचं जीवन सर्वांना माहित आहे मित्रांनो. असो, तर मित्रांनो शेतकऱ्याचं कुटुंब असलं तरी ते समाधानी होतं, आनंदी होतं. दिवस कोणासाठी थांबत नाही, काळ लोटला पुढं. त्याच्यानंतर असं झालं मित्रांनो, जो मुलगा होता त्यांचा तो मोठा होतो. आईबाबा जरी घरी बसले, फॅमिली घरी बसली, पण आईबाबांच्या डोळ्यात जे स्वप्न होती त्यासाठी ते दिवस रात्र मेहनत करत होते, काबाड कष्ट करत होते, चटणी मिरची खाऊन दिवस काढत होते. पण त्यांच्या डोळ्याचे अपार शब स्वप्न बघितलेलं होतं, ते त्यांना पूर्ण करायचं होतं की आपल्या मुलाला काहीतरी बनवायचं. मग मित्रांनो होतं असं की दिवसामागून दिवस जातात, वर्ष जातं, मुलगा हळूहळू आपलं शिक्षण घेत असतो. कथेतील जो बाप आहे तो बाप शेतकरी असल्यामुळे चटणी मिरची काय ते खाऊन आई असेल त्या आपलं समाधान शोधत असते. दिवस लोटल्या गेल्यामुळे परिस्थिती थोडीशी बदलते. परिस्थिती अशी बदलते की आता त्यांचं जे छोटंसं बाळ होतं, जे फुलासारखं जपलेलं होतं आईबाबांनी, ते आता थोडं मोठं होतं, कॉलेज जीवनात जातं. कॉलेज जीवनात गेल्यानंतर चांगलं म्हणजे शिक्षण महत्वाचं आहे मित्रांनो. आयुष्याचा मूलभूत घटक म्हणजे शिक्षण आहे. शिक्षणाच्या बेसवर आपण सर्व काही मिळवू शकतो. त्याचप्रमाणे कथेतील जो मुलगा आहे तो कॉलेज जीवनात पदार्पण करतो. चांगल्या प्रकारचं शिक्षण असल्यामुळे. आता हे बघा मित्रांनो, कसं आहे, एखादं शिक्षण महत्वाचं असेल ना, त्याचबरोबर नोकरी पण तशी मिळते मित्रांनो. शिक्षण खूपच महत्वाचं आहे. तर होतं असं की ती जी व्यक्ती आहे ती कॉलेज करते, कॉलेजमध्ये चांगलं रेप्युटेटेड असं कॉलेज असतं. शेतकरी आई बाबा असले तरी रेप्युटेटेड चांगलं म्हणजे दर्जा वरचा दर्जातलं ते काय बोलतात ते मस्तपैकी असतं ते कॉलेज. त्यात तो मुलगा त्याचं काय असेल ते शिक्षण पूर्ण करतो. शिक्षण पूर्ण झालं मित्रांनो की त्याच्या आईबाबांना खूप आनंद होतो. आता साहजिकच कोणाच्या पण कोणी पण असो, त्याच्या त्यांच्या म्हणजे त्यांचा आनंद जो असेल तो शब्दात आपण मांडूच शकत नाही. आता माझा मुलगा मोठा झाला असं त्यांना पण भारावून आलं. असो होतं असं की आता तो नोकरी शोध अप्लाय करत असतो. वेल म्हणजे चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळालं ना मित्रांनो, नोकरी घरी सुद्धा येते. आणि त्याला पण एक नोकरी चालून आली मित्रांनो. त्याला अशा ऑफिसमध्ये जॉब लागला, म्हणजे रेप्युटेशन पण त्याचं आता समाजात वाढली. आणि आपण जागा स्थान सांगत नाही या व्हिडिओच्या थ्रू, कारण काही सामाजिक बांधिलकी असल्यामुळे किंवा सामाजिक दृष्टिकोन असल्यामुळे आपण या कथेमध्ये काही बाबी सांगू शकत नाही. पण त्याचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला एका चांगल्या ऑफिसमध्ये, असंच म्हणता येईल, चांगल्या ऑफिसमध्ये त्याला जॉब लागला मित्रांनो. गावातला शेतकऱ्याचा मुलगा जेव्हा शहरात जातो मित्रांनो, सिटीमध्ये जातो, त्याला वेल एज्युकेटेड असल्यामुळे चांगले म्हणजे चांगल्या ग्रेडची नोकरी मिळाली मित्रांनो. चांगली बसून ज्या आईबाबांनी काबाड कष्ट करून चटणी मिरची खाऊन ते त्यांना त्या त्यांच्या मुलाला मोठं केलं होतं, तो आता चांगल्या ठिकाणी जॉबला लागला. आता हा मुलगा जॉबला लागला मुंबईला. बापाला वाटलं, बापाने काय केलं माहित आहे, शेतकरी असला तरीही अखंड गावात, पूर्ण गावामध्ये पेढे वाटले की माझा मुलगा नोकरीला लागला. आजकाल समाजाचा दृष्टिकोन बदलला, आजकाल कोणी काही करत नाही असं, पण आधी व्हायचं असं की एखाद्याचा मुलगा जर नोकरीला लागला तर तो गावात किंवा गल्लीत किंवा असं पेढे वाटायचा. आज पण होतं, कधी कोणतं कुठे कुठे होतं असं, आज पण होतं. तर त्या बापाला असा आनंद झाला की माझा मुलगा खूप मोठा चांगल्या पदावर नोकरीला लागला. बापाने पूर्ण गावात पेढे वाटले मित्रांनो. आईला आईला पण छान वाटलं. आईने पण चांगली नऊवारी साडी घालून सर्व नेसून वगैरे आनंद साजरा केला की माझ्या आता माझे दिवस आता बदलणार. बापाला पण वाटलं आपण जे काबाड कष्ट केले, आपण आपल्या मुलाने आपल्या कष्टाचे पान फाडले, म्हणजे फेडले असं बोलता येईल. म्हणजे त्यांचं झीज झालं बाबा, तर त्यांचं जीवनाचं सोनं झालं असं प्रत्येक आईबाबांना वाटाय वाटतं. तसंच त्यांना पण वाटलं आणि त्यां त्याने शिक्षण केलं पूर्ण आणि तो नोकरीला सिटीमध्ये लागला. त्याची सिटीत म्हणजे त्याला अपॉइंटमेंट आलं की तुम्ही ऑफिसला व्हिजिट करा, ऑफिसला या. हा मुलगा गेला मित्रांनो आणि त्या ऑफिसमध्ये कामावरती किंवा त्या पदावरती रुजू झाला. दिवसामागे दिवस गेले मित्रांनो, काळ पलटला, वेळ कोणासाठी थांबत नसते, तुमच्यासाठी पण नाही थांबणार आणि माझ्यासाठी सुद्धा थांबणार नाही. तसंच झालं. एक दिवस असे आले मित्रांनो, मुलाला जाऊन सहा महिने झाले. मित्रांनो ऐका, या गोष्टीमध्ये आहे ना एक मार्मिकपणा आहे मित्रांनो, एक असं संवेदनशील माणूस संवेदनशील प्राणी आहेच, त्यासोबत एक मार्मिकपणा आहे, आतून असं मन पिळून टाकणारी गोष्ट आहे मित्रांनो. फक्त व्हिडिओला लाईक करा. कशासाठी? तुमचा भाऊ एवढी मेहनत घेतली ना तुमच्यासाठी, या परिस्थितीसाठी, हा समाज समाजाचं भलं व्हावं असा माझा माझा उद्देश आहे मित्रांनो. आजकाल समाजामध्ये असे बरेच उदाहरणं होत आहेत, त्यासाठी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल. तर सहा महिने झाल्यानंतर मुलाचा काही कॉल किंवा काही खबर ना आली नाही म्हणून बापाचं मन सारखं मुलाकडे वळलं की ज्याला मी मोठं केलं, ज्याला मी शिक्षण चांगल्या प्रकारचं दिलं, त्याला मी चांगल्या प्रकारे म्हणजे असं शिकवलं, हवं न हवं असेल ते दिलं, काबाड कष्ट करून दिलं, दुसऱ्यांच्या शेतात काम करून कष्ट करून आईला पण वाटलं. तर झालं मित्रांनो असं की हा मुलगा सिटीत म्हणजे ड्युटीवर रुजू झाला, त्याच्या पदावरती गेला, तर कालांतराने फोनच आला नाही. तर आईबाबांना काळजी वाटायला लागली की आपला मुलगा गेला तर आहे. पैसे नको असतात आईबाबांना मित्रांनो, पैसे नको असतात. तो एक बॉन्डिंग असतो ना मित्रांनो, तो खूप युनिक असतो.
म्हणजे आईबाबांना असं वाटत असतं की आपला मुलगा आपल्याला एक रुपया नाही दिला तरी चालेल, पण आपल्या डोळ्यासमोर असायला पाहिजे, असं म्हणजे प्रत्येकाच्या आईवडिलांना वाटतं. तसंच ह्या कथेतील जे आईबाबा आहेत त्यांना पण असं सेम वाटलं आणि त्यांनी विचार केला की आपण एक दिवस आपल्या मुलाकडे जाऊया. तर झालं असं मित्रांनो, त्या मुलाच्या वडिलांनी विचार केला की आपण आपल्या मुलाकडे एक दिवस जाऊया. दोघी नवरा बायकोंनी विचार केला की आपण उद्या जाऊया आणि ते बसने सिटीमध्ये गेले मित्रांनो, ज्या सिटीमध्ये त्यांचा मुलगा जॉब करत होता. पत्ता वगैरे माहित होता त्यांना. तिथे गेल्यानंतर होतं असं की आता मोठं ऑफिस, चांगल्या पदावरती, म्हणून एक शिपाई जो गेटवर असतो त्या सिक्युरिटीला त्यांनी विचारलं की नाव सांगितलं की माझा मुलगा इथे आहे, जॉब करतोय आणि तो चांगला मोठ्या पदावर असल्यामुळे हा हा या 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 म्हणजे त्यांचं एक फॉर्मॅलिटीज केली मित्रांनो की बाबा आता सरांचा कोणीतरी आहे म्हणून त्या सेक्युरिटी दादांनी अ त्यांना असं घेतलं आतमध्ये आणि कॅबिनच्या बाहेर जिथे त्यांचा मुलगा ड्युटी करत होता त्या ठिकाणी मित्रांनो बसवलं. आसपासमधले जे काही त्यांचे कनिक असतात किंवा काही ते एम्प्लॉय असतात त्यांच्यामध्ये चर्चा झाली. कारण शेतकऱ्याचा जो पोशाख असतो तो खूप युनिक असतो असं प्रत्येकाला वाटतं. म्हणजे ते कपडे वरून म्हणजे माणसाचं कसं असतं मित्रांनो बघा, जास्त वेळ तुमचा घेणार नाही पण ऐका, जे कपडे असतात त्यावरून माणसाची किंमत ठरवली जाते. त्याचप्रमाणे या शेतकरी आईबाबांची किंमत ठरवली गेली. कुजबूज झाली हे कोण आहेत, काय आहेत, कुठून आले आहेत, कोण असणार, सरांशी काय काम आहे, असे बरेच प्रश्न. आणि नॉर्मली जेव्हा एखादी व्यक्ती खेड्यातून सिटीमध्ये जाते तर त्या गोष्टी ऑब्झर्व केल्या जातात. असो, तर त्या शिपायाने त्यांना दोघांना पाणी द्याय दिलं, बसायला दिलं, चहा दिला. आता मोठ्या पदावर असल्यामुळे हे साहेबांना भेटायला आले म्हणून हे व्यक्ती कोणी ना कोणी असेलच, म्हणून त्या शेतकरी आईबाबांना पाणी दिलं.
पाणी पिऊन त्यांना समाधान या गोष्टीचं झालं, म्हणजे त्यांचे डोळे चमकले की माझा मुलगा आता मोठा माणूस झाला, मोठा एका पदावरती गेला. पण नियतीचा खेळ बघा मित्रांनो, एवढ्या दुरून लांब गेल्या म्हणजे एवढ्या गावाचा प्रवास, सिटीत जाणं सोपं नाही मित्रांनो. चार पाच तास किंवा सहा तास, एक्झाम्पल आठ तास तरी लागले असतील. एवढा प्रवास करून ते गेले. दुपारचे दोन वाजले होते, त्यांच्या पोटात काहीच नव्हतं. तर ऐका मित्रांनो, भावनेशील भावनिक गोष्ट असली पण या गोष्टीचा जो स्पर्श आहे ना मित्रांनो, खूप म्हणजे आतून असा पिळून टाकणार आहे. दीड दोनचा टाइम झाला होता. त्यांनी म्हणजे त्यांचा त्यांचा आनंद एका बाजूला, त्यांचा मुलांना सहा महिने भेट झाली नाही म्हणून तो आनंद वेगळा, त्यांना भूक तहान ते सर्व विसरून फक्त त्यांनी एक पाण्याचा ग्लास पिला मित्रांनो. दोघांनी पाणी पिऊन झाल्यानंतर त्यांचं मन तृप्त झालं मित्रांनो, कारण त्यांचा आनंद वेगळा होता की आज माझा मुलगा एवढ्या मोठ्या ऑफिसमध्ये बघतोय. त्या मुलाचे वडील असं कॅबिनच्या जवळ जाऊन बघायचे की माझा मुलगा काय करतोय काय करतोय. तर ते जो शिपाई होता त्या ऑफिसचा, तर तो शिपाई होता ना मित्रांनो, तो त्यांना सारखा बोलत होता, साहेब येतील तुम्ही बसा, आल्यानंतर तुमची जी काही भेट असेल ते मी साहेबांना सांगून सांगतो, तुमच्यासाठी कोणीतरी आले म्हणून. एक बापाचं काळीज असतं मित्रांनो, ते खूप मोठं असतं, ते कोणाला कळत नाही आणि ते कळा कळलं त्याच्या जीवनाचं तर सोनं नक्की झालं मित्रांनो, असं मला वाटतं. बाप शांतपणे जाऊन सोफ्यावरती बसला आणि मुलगा कधी येतोय, कधी तो आपल्याला मिठी मारतोय, कधी दोन प्रेमाचे शब्द बोलतोय, असं झालं. आई डोक्यावरती पदर घेतलेला आहे मित्रांनो, टाचेला भेगा पडलेल्या आहेत, अगदी साधारणपणे बसलेली आहे. ऑफिसचे येणारे जाणारे जे एम्प्लॉय आहेत जे ते चर्चा करतायत की कोण आहेत दोन म्हातारी माणसं, कोण आहेत बसलेली. पुन्हा बापाचं काळीज राहवलं गेलं नाही मित्रांनो, त्यांना भरून आलं. ते बोलले, दादा इकडे या. त्या शिपाईला बोलवून घेतलं आणि सांगितलं की लवकर बोलवा.
आम्हाला जायचं आहे आज. शिपायाने ऐकलं आणि सांगितलं, तुम्ही बसा, मी साहेबांना सांगून सांगतो की तुमच्यासाठी कोणीतरी आलेलं आहे गावाकडून. शिपायाने नॉक केलं, ऑफिसचं जे कॅबिनचं होतं ते नॉक केलं आणि सांगितलं, साहेब तुमच्यासाठी गावाकडून दोन म्हातारी माणसं आली आहेत, त्यात एक लेडीज आहे आणि एक आजोबा आहेत. तर मुलगा मुलाला वाटलंच की त्याचे आई वडील आले असतील, कारण ह्या त्रिकूट फॅमिलीमध्ये फक्त ते तीनच लोक राहत होती, नातेवाईकांचा तर काही प्रश्नच नव्हता. सहा महिने होऊन गेली म्हणून आई बाबा येतील असं त्या मुला मुलाला वाटलं. मुलाने कॅबिन मधूनच असं डोकावून बघितलं की कोण आलाय म्हणून, आणि असा सोफा ठेवलेला होता गॅ म्हणजे गॅलरी जिथे असतं तिथे. तर असं बघितल्यावर आता हा मोठा अधिकारी किंवा एखादा चांगल्या रेप्युटेशन रेप्युटेटेड ऑफिसमध्ये काम करणारा हा एम्प्लॉय होता, पण याला असं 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 वाटलं पाहिजे होतं की माझे आई वडील आहेत, माझे आई वडील एवढ्या लांबून आले आहेत, धावत गेला पाहिजे होता, आशीर्वाद घेतला पाहिजे होता. पण याच्या विपरीत झालं मित्रांनो. झालं असं की त्याने असं चौकशी केली की असं बघून घेतलं आणि त्या शिपायांना सांगितलं की त्यांना थांबायला सांग, मी येतो. दीड वाजून ते तीन तीन वाजले मित्रांनो, अन्नाचा कण त्यांच्या पोटात नव्हता, तरी ते आनंद वेगळा करत, आनंद बाजूला सारत त्या मुलाची वाट बघत होते मित्रांनो. तीन वाजले, साडेतीन वाजले, मुलगा बाहेर आला आणि त्यांना सांगितलं, बाबा आई तुम्ही इथे येऊ नका, मला बरोबर दिसत नाही तुम्ही इथे आलेले. मित्रांनो, ते आई बाबा साधे होते, त्यांना वाटलं की बरोबर आहे, आपण असे घाणेरडे कपडे किंवा असे ते बरोबर नाही वाटत, आपला मुलगा जे बोलतोय त्यांनी ऍक्सेप्ट केलं, त्यांनी स्वीकारलं ते. पण आईला वाईट वाटलं की मी माझ्या मुलाला मोठं केलं, त्याला शिक्षण दिलं, त्याला घासातला घास दिला, त्याला एवढं मोठं केलं, चांगल्या जागेवरती जॉब करतो, हा आमची किंमत काय करतोय, आम्हाला साधं विचारत पण नाही की आम पाणी हवं आहे की काय हवं आहे की जेवलात काय. हा उलट आम्हाला बोलतोय की तुम्ही इथे का आलात.
त्या आईला भरवून गेलं, ती रडायला लागली. बाबा बोलले, चल चल, काय नाही होत, आपला मुलगा आहे ना, तो बोलतोय ते बरोबरच असणार. ते जात होते तेव्हा तो शिपाई आला आणि त्या त्यांच्या मुलाला म्हणजे सरांना बोलला की सर, हे कोण आहेत? त्यावेळी ज्या मुलाने उत्तर दिलं मित्रांनो, ते खूप म्हणजे काळीज असं पिळवून टाकेल असं उत्तर होतं मित्रांनो. तो मुलगा बोलला, ते खूप वाईट बोलला मित्रांनो. तो बोलला की हे दोघं माझ्या शेतातले मजूर आहेत. त्या बापाने, त्या आईने जे शब्द कानावर ऐक पडले, हे दोघं माझ्या शेतातले मजूर आहेत, तेव्हा त्या बापाच्या काळजावर हजारो असे वेदनांचा महासागर कोसळला मित्रांनो. त्या बापाला असं भरून गेलं की मी हे काय ऐकलं, मी कशासाठी आलो होतो आणि हा बोलतो काय माझ्याविषयी. त्याला भरून आलं. त्या बापाला असं काय करावं आणि काय नाही सूचना असं झालं. पण त्याने, त्या बापाने, त्या आईबाबांनी काहीच नाही बोलले. त्याला सांगितले, राजा तू मोठा झालास रे, स्वतःची काळजी घे आणि तू खूपच मोठा झालास. आणि एवढं बोलून ते गावाच्या दिशेने निघाले मित्रांनो. संध्याकाळ झाली, घरी आले. दोघांनी सुखाचं काय ते आईबाबांनी काहीतरी खाल्लं आणि पहाटे मित्रांनो त्यांनी असं काही केलं की आयुष्यात त्या मुलाला त्या गोष्टीचा पश्चाताप किंवा त्याला गिल्टी वाटेल असं पाऊल त्या आईबाबांनी उचललं. मग हे असं का झालं, कुठे कमी पडले आईबाबा, या गोष्टीचा काहीतरी हिशोब व्हायला हवा. आजकाल समाजामध्ये रेप्युटेशन महत्वाचं आहे काय? आजकाल वैचारिकता बदलली आहे माणसांची. माणूस ऐकण्याऐवजी फक्त मोठेपणा मिरवत असतो. समाजामध्ये फक्त मोठेपणा महत्वाचा आहे काय?
हा मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी फक्त एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया मित्रांनो जीवन एक अश्वमेध या चॅनलमध्ये पुन्हा नवीन संकल्पासह, नवीन ध्यासासह आणि नवीन अश्वमेधसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.